तीन देशांच्या दौऱ्याच्या पहिल्या टप्प्यात राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी फिजीच्या संसदेला संबोधित केलं. ग्लोबल साऊथचा एक सामर्थ्यशाली आवाज म्हणून भारत हवामान वित्तपुरवठा आणि हवामान तंत्रज्ञान या दोन्हींसाठी विकसित देशांकडे पाठपुरावा करत राहील असं प्रतिपादन राष्ट्रपतींनी यावेळी केलं. फिजी आणि भारतामधील राजनैतिक संबंधांची पंच्याहत्तर वर्ष साजरी करत असताना उभय देशांच्या द्विपक्षीय संबंधांना नवी ऊर्जा आणि दिशा मिळाली असून हे संबंध अधिक दृढ झाले आहेत असं त्या म्हणाल्या. सुवा इथं स्थापन करण्यात येणाऱ्या सुपर स्पेशालिटी कार्डिओलॉजी रुग्णालयासह नव्यानं घोषित केलेले प्रकल्प फिजी आणि विस्तीर्ण प्रशांत प्रदेशातील लोकांच्या प्राधान्य गरजा पूर्ण करण्यास मदत करतील असा विश्वास राष्ट्रपतींनी व्यक्त केला. फिजी लवकरच औपचारिकरित्या जैव इंधन आघाडीमध्ये सहभागी होईल अशी भारताला आशा आहे असं त्या म्हणाल्या. यापूर्वी राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांचं फिजीचे राष्ट्रपती रतू विल्यम मायावाली काटोनिवेरे यांनी सुवामधील स्टेट हाऊस इथं स्वागत केलं. उभय नेत्यांनी भारत फिजी संबंध अधिक दृढ करण्याच्या मार्गांवर चर्चा केली. विमानतळावर दाखल झाल्यानंतर फिजीचे पंतप्रधान सिटिव्हनी राबुका यांच्या उपस्थितीत राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांचं पारंपरिक स्वागत करून त्यांना मानवंदना देण्यात आली. राष्ट्रपती फिजीतील भारतीय समुदायाशी संवादही साधणार आहेत. फिजीचा दौरा आटपून त्या उद्या न्यूझीलंड आणि तिमोर लेस्टे या देशांच्या दौऱ्यावर जाणार आहेत.